नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, 13 जुलै 2025 पासून शनी मीन राशीत वक्री होणार आहे आणि वृश्चिक राशीसाठी शनीचा हा प्रवास पंचम स्थानाशी संबंधित आहे. आणि पंचम स्थान म्हणजे प्रेम, संतान, बुद्धी, निर्णय क्षमता, सृजनशीलता आणि भाग्य. जेव्हा शनी वक्री होऊन पंचमात येतो तेव्हा आयुष्यातील सर्वात हळव्या आणि महत्त्वाच्या क्षेत्रांना स्पर्श होतो. आज आपण वृश्चिक राशीचे राशी भविष्य बघणार आहोत. शनी वक्री झाल्यानंतर काय होईल? प्रेमसंबंध, मुलाशी नातं आणि मनाच्या गाभाऱ्यात असलेला सर्जनशील तेज. वृश्चिक राशीचे लोक सहनशील, गुप्त आणि आतून धगधगणारे असतात. पण जेव्हा पंचमात वक्री शनी येतो तेव्हा जुनं प्रेम परत येऊ शकतं, संतान प्राप्तीत अडथळे येऊ शकतात आणि तुमची निर्णय क्षमता गोंधळलेली तुम्हाला वाटू शकते. अनेकांना या काळात जुने प्रेमभंग आठवतील, काहींचे चाललेले नातेसंबंध तुटण्याच्या उंबरठ्यावर येतील, तर काहींच्या आयुष्यात एखादी भावनिक परीक्षा उभी राहील. पण यामागेही शनीचे एक सूत्र आहे. भावनेला शुद्ध कर आणि प्रेमाला पवित्रेने समजून घे. पंचम शनी वक्री असताना आयुष्यातील बौद्धिक संघर्ष वाढतो, निर्णय योग्य घेता येत नाही, संधी समजत नाही आणि अंतर्मनात गोंधळ वाढतो. पण हाच काळ आहे ध्यानाचा, संयमाचा आणि संयोजित विचारांचा. शनी तुम्हाला सांगतो की मुलांवर प्रेम कर, पण त्यांच्यावर हुकुमशाही नको. नातं जपा, पण अहंकार टाळा आणि संधी मिळाल्यावर बुद्धी वापरून निर्णय घ्या. भावना ओसरल्यानंतर या काळात शनिवारी तुम्ही शनी स्तोत्र, ओम शन शनिचराय नमः या मंत्राचा जप, विद्यार्थ्यांना मदत आणि गरीब मुलांना शिक्षणविषयक सेवा देणं हे पंचम शनीचे बळ शुद्ध दिशेने वळवू शकतं. वृश्चिक राशीसाठी ही वेळ आहे आपल्या अंतर आत्म्यातील प्रेम, राग, अहंकार आणि वासना याचे शुद्धीकरण करण्याची. कारण 13 तारखेपासून पुढील 137 दिवस शनी वक्री होतील आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्वात खास नात्याची परीक्षा आहे. आणि आता उरले फक्त काही दिवस. शनी तुमचं मन तपासतोय आणि जर ते खरं, सच्चं आणि नम्र असेल तर त्यांची कृपा तुमच्या नशिबावर नक्की होईल आणि तुमचं सगळं भाग्य ते बदलून टाकतील. हे होतं वृश्चिक राशीचं वक्री शनी दरम्यानचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.